प्रीतिकथामध्ये आपले स्वागत आहे. रातराणी भाग 1. तोच समुद्रकिनारा, तोच निळाशार पसरलेला अथांग सागर. पायाखाली असंख्य शंखशिंपले आणि रातराणीचा सुगंध. तेच स्वप्न. विनयला जाग आली कसल्याशा आवाजाने. हळूच डोळे उघडले त्याने. बाजूला चंदन होताच. बाहेर पाऊस पडतो आहे का रे? आता कसा पाऊस? हिवाळा सुरू आहे. पावसाळा संपून 2 महिने झाले. झोप तू. तुला भास झाला असेल. नाही रे, अजूनही आवाज येतो पावसाचा मला. माझ्या कानात घुमतो आहे. सरींचा, पांगोळ्यांचा, पानावर पडणाऱ्या थेंबांचा. चंदनला गहिवरून आलं. झोप शांत. नको करूस विचार. विनय तसाच उघड्या डोळ्यांनी छताकडे बघत होता. चंदन बघत होता त्याच्याकडेच. कसा होता आधी? किती बोलके, पाणीदार डोळे आता खोल गेले होते. निस्तेज, कसलेच भाव नसलेले. जेव्हा पहिल्यांदा भेटला तेव्हा कसा होता ना? चंदनला आठवलं काही. विनय, आठवतो का तुला तुझ्या ऑफिसमधला पहिला दिवस? सारखा बोलतोयस ना, कधी विसरणार नाही ते दिवस म्हणून. विनयला आठवलं. एक छान स्माईल असली त्याच्या सुकलेल्या ओठांवर. अलगद डोळे मिटले त्याने आणि ते दिवस आठवू लागला. ओ साहेब, तिथं नका लावू गाडी. अवी साहेब गाडी लावतात तिथं. वॉचमन धावत आला. तोपर्यंत विनयने त्याची बाईक पार्क केली होती. राहू द्या ना काका, याच ऑफिसमध्ये मी जॉबला आहे. ज्यांची ही पार्किंग आहे. विनय सांगत होता. हो सर, पण अवी साहेब ऐकणार नाहीत. आणि मागून बाईकचा आवाज आला. घ्या, आले ते साहेब. आता तुम्हीच काय ते बघून घ्या. एक बाईक येताना दिसली त्याला. त्यावर जाडसर मुलगा. जाडसर नाही, जाडाच होता तो. डोळ्यावर गॉगल, मध्यम उंची. विनय निरखून पाहत होता त्याला. बघेपर्यंत आला तो विनयजवळ बाईक घेऊन. ओ काका, कोणाची गाडी आहे इथे? अव्या बाईकवर बसूनच ओरडला. त्याने जागेवरूनच विनयकडे बोट दाखवलं. अव्याने विनयला पायापासून डोक्यापर्यंत निरखून पाहिलं. ओ, इथे फक्त आमच्या ऑफिसमध्येच गाडी लावू शकतात. वाचता येत नाही का? दुसरीकडे लावा गाडी. मी याच ऑफिसमध्ये जॉबला आलो आहे. जागा मोकळी होती म्हणून लावली बाईक. आमच्या ऑफिसमध्ये कधी दिसला तर नाहीस? ते असू दे. माझी जागा आहे ती. तुमची गाडी काढा इथून. अवीचा आवाज जरा वाढला. अहो असू दे की, इथे सावलीसुद्धा आहे बाईकसाठी. अवी तापला. ओ काका, शांतपणे सांगतो तर कळत नाही का? अ पासून भ पर्यंतच्या बाराखडीच्या सर्व शिव्या येतात मला. आणि लिहूनसुद्धा देऊ शकतो. पण ते ऑफिसच्या बाहेर. देऊ का एक्झाम्पल? अवीचा चढलेला आवाज ऐकून आणखी एक मुलगा धावत आला तिथे. काय झालं अव्या? सकाळ सकाळ तुझा आवाज त्या गेटपर्यंत येतो आहे. अहो, इथे जागा मोकळी होती म्हणून लावली गाडी. त्यात आज माझा पहिला दिवस आहे ऑफिसचा. मला काय माहीत याची जागा आहे ते. विनय कळवळून बोलला. असं आहे तर अव्या जाऊ दे. एक दिवस माफ कर, त्याला माहीत नाही. उद्या नाही लावणार गाडी तिथे. अव्याचा राग शांत झाला. तू मध्ये आला म्हणून, नाहीतर.
अव्या पुन्हा विनयकडे पाहू लागला. आज पहिला दिवस आहे तुझा. पहिला दिवस देवाचा म्हणून सोडून दिलं तुला. उद्या दिसला ना तुझी बाईक इथे तर समोर बघ. तिथे मोठा नाला आहे त्यात दिसेल तुझी बाईक पार्क केलेली. अवीने त्याची बाईक दुसरीकडे लावली आणि तावातावाने निघून गेला. खरंच आमच्या ऑफिसला जॉईन झालास तू? बघितलं नाही कधी. पहिलाच दिवस ना माझा. अरे हा, बोललास तू. बट thanks तुम्ही आलात म्हणून, नाहीतर मला मारलं असतं. हो, उद्यापासून जरा बाजूलाच लाव तुझी बाईक. बाय the way, मी चंदन. हाय, मी विनय. दोघांनीही हात मिळवले. कोणत्या डिपार्टमेंटमध्ये आहेस? मी सॉफ्टवेअर इंजिनिअर आहे. IT डिपार्टमेंटमध्ये जॉईन केलं आहे. अरे वा, मी पण तर IT डिपार्टमेंटमध्येच आहे. छान, बरं चल आता, वेळ झाली ऑफिसची. दोघे बोलतच ऑफिसमध्ये शिरले. वेट, तुझा इंटरव्ह्यू कोणी घेतला? IT डिपार्टमेंटमध्ये तर मीच घेतो इंटरव्ह्यू. चंदन आश्चर्यचकित झाला. ॲक्च्युली मोठ्या सरांनी घेतला इंटरव्ह्यू. विनय हळू आवाजात म्हणाला. ओह, मोठीच सेटिंग आहे. मज्जा आहे तुझी. चंदन हसत म्हणाला. तसं नाही सर, मी फक्त एक्सपिरियन्ससाठी आलो आहे. मस्करी केली रे. आणि सर काय, चंदन बोल. तुझ्याएवढाच आहे मी. तरी माझ्यापेक्षा जास्त वर्षं झाली ना इथे. मोठेच तुम्ही. विनयच्या त्या वाक्यावर चंदन हसू लागला. एक सांगतो तुला, विनय ना? हां, या आपल्या फील्डमध्ये कोणी कोणाचे सर, मॅडम नसते. ते मोठे बॉस आहेत ना त्यांना सर चालते बोलले तर. त्यामुळे एकेरी बोलला तरी चालेल सर्वांना. सर नाही तर मग फ्रेंड हाक मारू का? ते चालेल ना? त्यावर चंदनने विनयच्या खांद्यावर हात ठेवला. एकवेळ सर चालून जाते, मित्र, फ्रेंडशिप नाही चालत इथे आता. ऑफिस, कलीग्स आहेत सर्व आता. असंच बोल. विनयला काही कळलं नाही. चल आता कामाला लाग. चंदनने त्याचा पीसी सुरू केला. मी जरा मोठ्या सरांना भेटून येतो. विनय सरांना भेटायला गेला. चंदन आणि इतर कामाला लागले. दिवसभरात विनयने त्याचे काम समजून घेतले. ऑफिसची थोडी तोंडओळख करून घेतली. वेळ झाली तसा संध्याकाळी घरी निघून गेला. पुढल्या दिवशी विनयने आठवणीने त्याची बाईक दुसऱ्या जागी लावली. चंदन आणि आणखी एकदोन सोबत ओळख चंदन पहिल्या दिवशी भेटला म्हणून आणि बाकीचे. याची मोठ्या सरांची ओळख होती म्हणून विनयला ओळखत होते. हळूहळू समजलं त्याला, इथे काहीतरी वेगळं आहे. 1 ऑगस्टला जॉईन झालेला तो आता त्याला 12 दिवस झाले होते ऑफिसमध्ये. हे चंदन, 15 ऑगस्ट जवळ आला आहे. मग? चंदनने त्याची पीसीमध्ये घुसलेली मान बाहेर न काढताच विचारलं. अरे मग साजरं नाही करत का? डेकोरेशन, पार्टी वगैरे? विनय किती उत्साहात सांगत होता. तुला कोणी सांगितलं हे असं? इथे नसतं पार्टी वगैरे. चंदन विनयकडे पाहात म्हणाला. ते लंच हॉलमध्ये फोटो लावले आहेत ते? ते जुने आहेत. आता काहीच सण साजरे होत नाहीत. चंदन पुन्हा कामाला लागला. का पण?
विनय. काय करायचं आहे तुला? काम नाही का तुझ्याकडे? नसेल तर गप्प बसून राहा. चंदन जरा रागात बोलला. विनय शांत बसून राहिला. मग चंदनलाच कसंतरी वाटलं. सॉरी यार, पण हा विषय नको. आपण लंच टाईमला बोलू. चालेल ना? विनयला पटलं. दुपारी जेवताना दोघांच्या गप्पा सुरू झाल्या. हे फोटो 2 वर्षांपूर्वीचे आहेत. तेव्हा शेवटचा सण नाताळ साजरा झाला होता. तेव्हापासून गेल्या वर्षी एकही सण, काही सेलिब्रेशन झालेलं नाही या ऑफिसमध्ये. पण व्हायचे ना सेलिब्रेशन? आता का होत नाही? व्हायचे म्हणजे नुसता धिंगाणा असायचा ऑफिसमध्ये. आता कसं शांत वाटतंय. बिलकुल नव्हतं असं. गजबजलेलं असायचं. प्रत्येक दिवस छान असायचा. दर फ्रायडेला दुपारनंतर काहीतरी कार्यक्रम असायचा. आता काहीच होत नाही. काही गैरसमज झाले, भांडणं झाली याला एक वर्ष झालं. सगळं बंद झालं. कोणामध्ये भांडणं झाली? एक टीम होती आमची. म्हणजे सगळ्या ऑफिसमध्ये काही ॲक्टिव्ह मंडळी होती या टीममध्ये. तशी 5 जणांची टीम होती. तेच सर्व ठरवायचे. त्यातच भांडणं झाली. टीमच ब्रेक झाली. कोण करणार साजरे सण? पुन्हा ती टीम ॲक्टिव्ह होणार नाही का? नाही, अशक्य वाटते. सगळ्यांना इगो असतो ते माहीत आहे ना तुला? या सर्वांना इतरांपेक्षा जरा जास्तच आहे. इगो दुखावला, भांडणे झाली. सगळे वेगळे झाले. होते कोण? 5 जणांची टीम. त्यातला एक मी. बाकीचे चार. जबरदस्त आहेत. जंगलात जसा सिंह असतो सगळ्यांवर वर्चस्व गाजवणारा तसेच हे चारजण ऑफिस डॉमिनेट करतात. एकाला तर भेटलास त्यादिवशी. अवी सर. सर नाही अव्या. अविनाश, दुसरी दीक्षा, तिसरा अनुजा आणि शेवटी हिम्मत. झाली ना टीम? मग एकत्र आणूया त्यांना. चंदन हसला या वाक्यावर. खरंच बोलतोय मी ट्राय करूया ना. पण हसतो का तू? सोपं नाही ते. तू नवीन आहेस. एकाला तरी ओळखतोस का? एकदाच तो अवी भेटला तेव्हा काय हालत झाली होती माहीत आहे ना? हो, पण तू तरी ओळखतोस ना? तू करून दे ओळख. तुला सगळ्यांची माहिती असेल ना? विनय. मग काय, ऑफिसमधल्या सगळ्यांचा बायोडेटा माझ्याकडे आहे. कुठे राहतात पासून कधी जन्म झाला, कोण कोणाची जीएफ बीएफ आहे, कोणाचे काय चालू आहे ते सगळं सांगू शकतो मी. चंदनने स्वतःची कॉलर वर केली जरा. तुझीसुद्धा बरीच माहिती आहे बरं का. माझी? कसं काय? आपली माणसं आहेत ना ऑफिसमध्ये माहिती काढणारी. विश्वास नाही ना? तुझी माहिती सांगतो. पूर्ण नाव विनय देशपांडे. वय 27. जन्मठिकाण रत्नागिरी. मोठ्या सरांशी खास ओळख कारण गावाला शेजारीच घर. सिंगल आहेस. घरी फक्त वडील, ते गावाला. शिक्षण सॉफ्टवेअर इंजिनिअर. मुंबईत शिकलेला. पण इथे येण्याचे कारण जॉब नाही, वेगळं काही आहे. बरोबर ना? विनय आ पासून पाहत होता. सगळंच माहीत आहे तुला. कमाल आहे हां. विनयने चंदनला टाळी दिली. विनयने पुन्हा डोळे उघडले. सकाळ झालेली. त्याच्या बेडच्या बरोबर समोर एक मोठं घड्याळ होतं. सकाळचे 8:30 वाजले होते. अरे, कालपेक्षा जास्त झोपलो आज. विनय उठून बसला आणि त्याच्या आवडीच्या सुगंधाने मन मोहून गेलं. बाजूलाच एका बास्केटमध्ये रातराणीची फुले होती. वा! विनयला प्रसन्न वाटलं. एक दोन फुलं हातात घेतली त्याने. मनसोक्त सुगंध भरून घेतला मनात आणि पुन्हा जागच्या जागी ठेवली ती फुलं. दीक्षा.
दीक्षाच आणते रोज इथे ही फुलं. आणि न चुकता. कुठे मिळतात हिला रोज आणि काय तो सुगंध. पूर्ण खोली भरून गेलेली त्याच सुगंधाने. दीक्षा सारखी विचारते ना का आवडते रातराणी? माझे एकच उत्तर, एकदा जवळ करून बघ या फुलांना, सोडणार नाहीस कधी. विनय हरवून गेला आठवणीत. कोणते फुल आवडते रे तुला? मला तर लाल गुलाब आवडते. दीक्षा. गुलाबासारखी तर आहेस. विनय हसत म्हणाला. कधीतरी नॉर्मल बोलत जा. नॉर्मल तर बोलतो ना, एवढी काय रिॲक्ट करतेस लगेच? दीक्षा त्यावर पुन्हा फुगून बसली. गप्पच झाली आणि तिचा राग गेला नाही तर बोलणारच नाही हे विनयला चांगलं ठाऊक होतं. विनयच बोलला मग. मला ना रातराणी आवडते खूप. खूपपेक्षा जास्त. प्रेमातच आहे मी तिच्या. यावर दीक्षा विनयकडे बघू लागली. मला गुलाब बोलतोस आणि रातराणी आवडते? खरंच तू ना विचित्र आहेस. आवडते तर आवडते. मला तर तीच सोबत असावी असे वाटते नेहमी. काय असते रातराणीत जे गुलाबात नसते? दीक्षाचा प्रश्न. रात्रीच फुलते. रात्रीचे आयुष्य तिचे. कोणाच्या अध्यात ना मध्यात, कोणाच्या ध्यानीमनी नसतात. नकळत फुलते आणि तिच्या सुगंधाने सर्वांना जवळ ओढून घेते. मोहून टाकते ती रातराणी. रात्रीचं राज्य तिचं. गुलाबाला जरी फुलांचा राजा मानतात तरी रात्रीची राणी तीच, रातराणी. विनय कसला भारी बोलत होता. दीक्षा पहिल्यांदा त्याचे असे बोलणे ऐकत होती. नाहीतर असं काही बोलायला लागला तर तिला राग यायचा. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.